विश्वरूप स्वरूपाय विश्वव्यापी स्वरूपिणे विश्वंभर स्वमित्राय विठ्ठलाय नमो नमः. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून भगवान श्रीकृष्णाला पंढरपुरात विठ्ठल रूपात पूजले जाते. पंढरपूर हे वारकऱ्यांचे माहेरघर समजले जाते, तर संतांनी पंढरीची तुलना ही वैकुंठाशी केलेली आहे. सावळं सुंदर गोजीर असं पांडुरंगाचं रूप भोळ्या भाबड्या भक्तांच्या कल्याणासाठी युगानुयुगे कमरेवर हात ठेवून आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी विटेवर उभे आहेत. ओढ लागलेली आहे पंढरीतल्या विठुरायाच्या दर्शनाची. चला तर मंडळी, आज आपण पाहणार आहोत पंढरपुरातील विठुरायाचे दर्शन, भीमा नदीला पंढरपुरात चंद्रभागा का म्हणतात आणि पुंडलिकाच्या भेटीला पंढरपुरात विठू माऊली का आली, वारीचं महत्त्व काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. पंढरपूरला कसे यायचे? तुम्ही रेल्वे मार्गाने मुंबई पंढरपूर, लातूर पंढरपूर व मिरज पंढरपूर असा प्रवास करू शकता किंवा मुंबई solapur रेल्वे मार्गाने कुर्डुवाडी हे जवळचे रेल्वे स्टेशन आहे. बस मार्गाने प्रत्येक बस डेपोमधून पंढरपूरला जाणाऱ्या बसेस उपलब्ध आहे. वैष्णव संप्रदायाचा पाया हा संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचला असून संत तुकाराम महाराज हे कळस आहेत. अनेक हाल अपेक्षांना तोंड देऊन संत ज्ञानेश्वर माऊली आणि तीन भावंडे यांनी वैष्णव धर्माचा प्रचार केला. मी आलेले आहे चंद्रभागा नदीजवळ. जाणून घेऊया भीमा नदीला चंद्रभागा का म्हणतात. भीमा नदी ही पश्चिम भारतातील प्रमुख नद्यांपैकी एक नदी आहे. ती भीमाशंकर येथे उगम पावते आणि थेट पंढरपुरामध्ये चंद्रकोरीप्रमाणे वळण घेते. चंद्रभागा नदीला गंगा नदी एवढेच महत्त्व आहे. लाखोच्या संख्येने विठुरायाच्या दर्शनासाठी येणारी भक्तमंडळी सुद्धा चंद्रभागेमध्ये स्नान करून पावन होतात. त्याबद्दलची अशी आख्यायिका आहे की bhakt pundalik हा आपल्या आईवडिलांची प्रामाणिक सेवाभक्ती करत आहे. ही बातमी जेव्हा सर्व देवगणांपर्यंत पोहोचते तेव्हा पुंडलिकाची मातृपितृ सेवाभक्तीची परीक्षा घेण्यासाठी भीमा नदी ही भीमाशंकर येथून अतिशय खवळलेल्या स्थितीत या ठिकाणी आली. पण भक्त पुंडलिकाचे सत्व एवढे मोठे होते की ती भीमा नदी भक्त पुंडलिकाच्या घराला चंद्राकार वळसा मारून पुढे निघून गेली. आजही भीमा नदी येथे चंद्राकार स्थितीत प्रवाह करताना आपल्याला पाहायला मिळते. म्हणून भीमा नदीला पंढरपुरात चंद्रभागा म्हणून ओळखले जाते. आजही चंद्रभागेच्या वाळवंटावर वारकरी भक्तमंडळी आपले देहभान विसरून विठुरायाच्या गजरात तल्लीन होतात.
संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज आणि आदिशक्ती मुक्ताई अशा संतांच्या आणि भक्तांच्या पदस्पर्शाने चंद्रभागेचे वाळवंट पावन झाले आहे. चंद्रभागेच्या काठी भक्त पुंडलिकाचे मंदिर आहे, त्याचे आपण दर्शन करूया. भक्त पुंडलिकाच्या भक्तीचे वर्णन स्कंदपुराणात केलेले आहे. पुंडलिकाच्या भेटीला का आलेत विठुमाऊली पंढरपुरात? तर आपण जाणून घेऊया भक्तवत्सल पांडुरंग आणि भक्त पुंडलिकाची कथा. लोहदंड गावामध्ये एक विद्वान ब्राह्मण त्याच्या पत्नी व मुलासह राहत होता. त्या ब्राह्मणाचे नाव जानदेव होते. तो ब्राह्मण सज्जन, सदाचारी आणि खूप धार्मिक होता. पण त्यांचा पुत्र पुंडलिक हा त्याच्या विपरीत होता. माता पित्याला उलट बोलणे, त्यांचा अनादर करणे, वाईट संगतीत राहणे असे काही दुर्गुण पुंडलिकाजवळ होते. पुंडलिकाच्या माता पित्याने विचार केला की याचे आपण लग्न लावून दिले की याच्यात काही सुधार होईल आणि त्याला समज येईल. पण लग्नानंतर पुंडलिक हा खूपच बदलून गेला. पत्नी जे सांगेल तोच ते ऐकत होता. माता पिता हे त्याला आपल्या जीवनातले ओझं वाटू लागले आणि तो आपल्या प्रारब्धाला कोसू लागला. कालांतराने आपण आपल्या माता पित्याबरोबर जो अत्याचार केला, दुर्व्यवहार केला, त्याची त्याला चूक समजून आली व त्याला जाणीव झाली. bhakt pundalik आपल्या माता पित्याला काशी यात्रेला घेऊन गेला आणि माता पित्याची प्रामाणिकपणे खूप सेवा करू लागला व त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णाचीही तो भक्ती करू लागला. bhakt pundalik माता पित्याची एवढी सेवा करत होता की त्या सेवेची चर्चा ही सृष्टीभर पसरली. तेव्हा पुंडलिकाच्या प्रामाणिक निस्सीम सेवा भक्तीला प्रसन्न होऊन साक्षात भगवंत पांडुरंग पुंडलिकाच्या दारावर प्रकट झाले. भगवंताने पुंडलिकाला हाक दिली की मी तुझ्या मातापित्यांची प्रामाणिक सेवा पाहून प्रसन्न झालो आहे. तुला जे इच्छित वर असेल ते तू वर मागावे. त्यावर भक्त पुंडलिकाने सांगितले की मी माझ्या मातापित्याच्या सेवेत मग्न आहे. माझ्या मातापित्याची सेवा पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला भेटेन. आणि त्याने त्याच्याजवळ असलेली वीट भगवंताच्या दिशेने फिरकावली आणि सांगितले की माझी जोपर्यंत सेवा पूर्ण होत नाही तोवर तुम्ही या विटेवरच उभे राहा. भगवंताने ते मान्य केले आणि आपल्या भक्ताची वाट पाहत विटेवरच उभे राहिले. मातापित्याची सेवा करून झाल्यावर bhakt pundalik पांडुरंगाजवळ आला आणि म्हणाला, प्रभो, काय आज्ञा आहे की आज तुम्ही मला दर्शन दिले? त्यावर भगवंत म्हणाले, तुझ्या मातापित्याची सेवा पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुझी जीही इच्छा असेल ते तू वर मागावेस. तेव्हा bhakt pundalik भगवंताला म्हणाला, मला माझ्या प्रपंचासाठी काही नको, मला फक्त तू हवा आहेस. भक्तांच्या कल्याणासाठी पांडुरंगा तू सदैव इथेच राहावे आणि त्यांना तुझं परमपवित्र दर्शन सतत घडू दे. त्यावर भगवंत तथास्तु म्हणाले. तेव्हापासून पांडुरंग कमरेवर हात ठेवून आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी पंढरपुरात विटेवर उभे आहेत.
भक्त पुंडलिकाचे दर्शन करून आपण जाऊया आता विठुरायाच्या दर्शनाला. संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहून गीतेचा सार हा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवला. संत तुकाराम महाराजांची गाथा आजही भोळ्या भाबड्या माणसांना जीवन कसे जगावे हे सांगते. संत एकनाथ महाराजांची भारुडं आजही प्रसिद्ध आहेत. तसेच संत चोखामेळा, संत जनाबाई, संत गोरा कुंभार, संत कान्होपात्रा या अनेक संतांचा ठेवा म्हणून भारतवर्षात भागवत धर्माची पताका फडकत आहे. पंढरपूर म्हटलं तर पांडुरंग आणि पांडुरंग म्हटलं तर पंढरीची वारीही आलीच. आपण जाणून घेऊया वारीचं महत्त्व. वारी म्हणजेच पांडुरंगाच्या भेटीला वारीत अनेक भक्त पायी यात्रा करत, भजने गात, कथा करीत पंढरपूरला पायी जातात. त्यांच्या समूहाला दिंडी म्हणतात. वर्षातील आषाढ शुक्ल एकादशीच्या वेळी संपूर्ण महाराष्ट्रातून भक्त पायी प्रवास करून पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. मुख्य 4 वाऱ्या असतात. त्यापैकीच पंढरपुरात चैत्र महिन्यातील कामदा एकादशीस यात्रा भरते. दुसरी आषाढी एकादशीची यात्रा ही महायात्रा म्हणून ओळखली जाते. या एकादशीस देवशयनी एकादशी म्हणतात. या एकादशीला संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या दिंड्यांसह असंख्य दिंड्या या महाराष्ट्रातील आणि इतर राज्यांच्या कानाकोपऱ्यातून पंढरीकडे विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल जय जय रामकृष्ण हरी या नामघोषाने सारे वातावरण भरून जाते. तिसरी म्हणजेच कार्तिकी यात्रा. कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीस साजरी केली जाते. या एकादशीस शयनी एकादशी म्हणतात. या दिवशी झोपी गेलेल्या भगवंताला उठवतात. आणि चौथी म्हणजेच माघ महिन्यात येणारी हिला जया एकादशी म्हणतात. हा कळस जो दिसत आहे तो रुक्मिणी मातेच्या मंदिराचा आहे. हे रुक्मिणी उत्तरद्वार आहे. मंदिरातून बाहेर आल्यानंतर बाजूलाच लाडू प्रसादाचं केंद्र आहे.
इथं लाडूचा प्रसाद भेटते, घ्यायचा का?
मुखदर्शन हे 20 ते 25 मिनिटात होते. थोडे पुढे चालत गेल्यावर ही समोर दिसत आहे ती बिल्डिंग. या ठिकाणी भक्त 25 ते 30 तास रांगेत उभे राहून विठुरायाच्या पायाजवळ जाऊन दर्शन घेतात. हे एकमेव असे महाराष्ट्रातलं मंदिर आहे. भक्ताला विठुरायाच्या पदस्पर्शाचे दर्शन घडते. समोर दिसत आहे तो नामदेव दरवाजा. याला 12 पायऱ्या आहेत. यातील पहिली पायरी आहे ती नामदेव पायरी आहे. मंदिराच्या समोरच्या दिशेनेच संत चोखामेळा यांची समाधी आहे.
मंदिर हे पूर्वाभिमुख असून त्यास तटबंदी आहे. मंदिराला एकूण 8 दरवाजे आहेत. मंदिरातील विठुरायाची मूर्ती कमरेवर हात ठेवून युगानुयुगे विटेवर उभी आहे. मूर्ती स्वयंभू असून वालुकामय शेळ्याची आहे. अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, टाळ घोष कानी येती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.